मित्रांनो, वेळ जेव्हा बदलतो ना तेव्हा सगळं काही बदलून टाकतो. म्हणून चांगल्या वेळेत कधीही गर्व करू नका आणि वाईट वेळेत संयम सोडू नका. नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे आपल्या चॅनल ज्योतिष गुरुमध्ये मनापासून स्वागत करते आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलंच असेल, मेष राशीवर आत्तापर्यंत तुम्ही खूप व्हिडिओ पाहिले असतील, पण आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. जर तुमचा जन्म मेष राशीत झाला असेल तर जन्मापासून मृत्यूपर्यंतचा तुमचा संपूर्ण प्रवास कसा असतो हे आज मी तुम्हाला अगदी सविस्तर सांगणार आहे. तुमचा स्वभाव, गुण, दोष, जीवनातील चढ उतार सगळं काही आज मी कव्हर करणार आहे. मित्रांनो, काही लोक म्हणतात की फक्त राशीवरून काय कळणार, कुंडली जास्त महत्त्वाची असते. हो, कुंडली महत्त्वाचीच आहे. लग्न, ग्रहस्थिती, कर्मफळ सगळं त्यावर ठरतं. पण आपण ज्या राशीत जन्म घेतो ती अग्नितत्वाची आहे का, जलतत्वाची आहे का, यावरही आपल्या स्वभावाचा खूप प्रभाव पडतो. मेष राशी ही पहिली रास आहे. परमात्म्याने सर्वात आधी मेष राश निर्माण केली, कारण ही रास नेतृत्व करणारी आहे. ही लीडरशिपची रास आहे. मेष राशीचा स्वामी आहे मंगळ ग्रह आणि मंगळ म्हणजे सेनापती. म्हणूनच मेष राशीचे लोक जन्मजात लीडर असतात. मेष ही चररास आहे, म्हणजे सतत हालचाल करणारी, एकाच ठिकाणी न बसणारी. मित्रांनो, मेष राशीच्या लोकांचा जन्म झाला की लहानपणापासूनच त्यांच्या घरच्यांना जाणवतं की हा मुलगा किंवा मुलगी खूप तेजस्वी आहे. यांचं डोकं खूप गरम असतं, लवकर घाम येतो, पटकन चिडचिड होते, कारण ही रास डोक्याचं प्रतिनिधित्व करते. लोकांना हे लोक खूप रागीट वाटतात, सरळ बोलणारे वाटतात, पण आतून हे खूप संवेदनशील असतात. लहानपणी हे फार चंचल असतात, एकाच जागी बसत नाहीत, एक गोष्ट मिळाली तरी समाधान होत नाही, नेहमी अजून काहीतरी हवं असतं. यांना कितीही दुखापत झाली तरी लवकर बरे होतात. हे लोक कधीही स्वतःला कमजोर दाखवत नाहीत. पालकांना वाटतं की हा फार हट्टी आहे, माझा ऐकत नाही, पण पुढे जाऊन हे खूप जबाबदार बनतात. मेष राशीचा दुसरा भाव शुक्राचा असतो, म्हणजे पैसा येतो पण पटकन खर्चही होतो. पंचवीस सव्वीस वयापर्यंत पैसे टिकत नाहीत, नंतर हळूहळू स्थिरता येते. तिसरा भाव बुधाचा असतो, म्हणजे प्रवास, मित्र, चंचल स्वभाव. ओळखीचे लोक म्हणतात हे बालिश आहेत, पण अनोळखी लोकांना हे खूप गंभीर वाटतात. चौथा भाव चंद्राचा असतो, म्हणजे घर, आई, सुखसुविधा. हे लोक आईवर खूप प्रेम करतात, आईही त्यांना जास्त मान देते. पाचवा भाव सूर्याचा असतो, म्हणजे शिक्षण. हे लोक शेवटच्या क्षणी अभ्यास करूनही पास होतात. सूर्यामुळे बुद्धी तीक्ष्ण असते, म्हणून पालकांनी यांच्यावर जबरदस्ती करू नये. हे स्वतःच्या मर्जीने शिकतात. मेष राशीचे लोक sports, engineering, doctor, army, police, I A S या क्षेत्रात जास्त जातात, कारण हे ॲक्टिव्ह असतात.
सहावा भाव बुधाचा असतो, म्हणजे शत्रू. यांना शत्रू फार नुकसान करू शकत नाहीत. हे लोक दुर्लक्ष करतात. सातवा भाव शुक्राचा असतो, म्हणजे विवाह. हे लोक जोडीदाराबाबत फार चूजी असतात. सुंदर, हुशार, समजूतदार जोडीदार हवा असतो. बऱ्याच वेळा त्यांना चांगला जोडीदार मिळतो. सत्तावीस नंतर यांचं भाग्य उघडायला लागतं. बत्तीस चौतीस वयापर्यंत आयुष्याचा मार्ग सापडतो. करिअरमध्ये हे लोक मेहनती असतात, पण कोणाने अपमान केला तर नोकरी सोडायलाही मागेपुढे पाहत नाहीत. शनी दहाव्या भावाचा स्वामी असल्यामुळे हे प्रामाणिक काम करतात, पण रागावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. वय वाढलं तरी हे लोक नेहमी काहीतरी करत राहतात. व्यायाम, फिरणं, योगा, समाजसेवा. रिकामं बसणं यांना जमत नाही. मित्रांनो, आज मी तुम्हाला मेष राशीबद्दल संपूर्ण माहिती दिली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.